तर अमेरिकेने केलेल्या हल्ल्यांचं प्रत्युत्तर म्हणून इराण होर्मुझची सामुद्रधुनी बंद करण्याचा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. यामुळे जगभरातील तेलाच्या किमती गगनाला भिडू शकतात. होर्मुझची सामुद्रधुनी बंद करण्याचा प्रस्ताव इराणच्या संसदेत मंजूर झालाय. आता याबाबतचा अंतिम निर्णय इराणी सर्वोच्च नेते खामेनी घेणार आहेत. जगातील वीस टक्के तेलाचा व्यापार होर्मुझच्या सामुद्रधुनीतून चालतो. या मार्गानं बहुतेक तेल आशियाई देशांमध्ये जातं. तसंच या मार्गानं तेलासह वायूची देखील वाहतूक केली जाते. आशियाई देशांसाठी हा महत्त्वाचा निर्यात मार्ग आहे. मात्र हा मार्ग बंद झाला तर भारत, चीन आणि pakistan ला मोठा फटका बसू शकतो. त्यामुळे इराणच्या या निर्णयाविरुद्ध अमेरिका कठोर कारवाई करण्याची शक्यता आहे. इस्रायल iran यांच्यातील युद्धामुळे एका आठवड्यामध्ये कच्च्या तेलाची किंमत वाढून brent crude ऐंशी डॉलरवर गेलाय. युद्ध लांबलं तर ब्रेंट क्रूडचे दर एकशे वीस डॉलर प्रति बॅरलपर्यंत जाऊ शकतात अशी भीती आहे.
आपल्याला जे काही तेल लागतं त्यातलं अठ्ठ्याऐंशी टक्के तेल आपल्याला आयात करावं लागतं. म्हणजे आपल्याकडे तेलाची उपलब्धता नाही आहे, त्याच्यामुळे शंभर लिटर जर रोज भारताला वापरलं जात असेल तर बारा लिटर फक्त आपलं देशांतर्गत असतं, अठ्ठ्याऐंशी लिटर परदेशातनं असतं. आणि ते त्यातलं साठ टक्क्यापेक्षा जास्त तेल होर्मुझच्या खाडीतनं इराणच्या जवळनं येत असतं. तर तुम्ही कल्पना करून बघा, अठ्ठ्याऐंशी टक्के तेलामधलं साठ बासष्ट टक्के तेल होर्मुझच्या खाडीतनं येतं आणि तिथे वाहतुकीत व्यत्यय झाला तर अर्थातच आपल्या